नमस्कार. मार्केटमध्ये आता सगळीकडे भरपूर मटार आलेले आहेत, जिकडे तिकडे मटार आहेत आणि तुम्ही वेगवेगळ्या मटारच्या रेसिपीज देखील बनवल्या असतील, जसे मटार पनीर, मटर मलाई कोफ्ता किंवा मेथी मटार अशा आणखीन प्रकारचे मटारचे रेसिपी बनवलेले असतील, मटारचे भजी बनवलेले असतील. पण आज आपण वेगळी रेसिपी पाहणार आहोत. तर नमस्कार, करिश्मास मेजवानीमध्ये आज आपण मटारची मस्त अशी भन्नाट चवीची रेसिपी बघणार आहोत. याकरिता इथे मी अर्धा किलो मटर पाच मिनिटे उकळून घेतलेले आहेत. आता उकळताना यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकून उकळून घ्यायचं, म्हणजे याची चवही जात नाही आणि याचा कलरही जात नाही. एवढं आपल्याला उकळून घ्यायचं आहे की हाताने दाबलं तर ते व्यवस्थित दाबले जातील. आता हे उकळून घेतल्यानंतर मॅशरच्या मदतीने आपण मॅश करून घ्यायचे आहेत. जास्त मॅश करायचे नाहीत, फक्त हलक्या हाताने मॅश करून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी अशा पद्धतीने मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊयात. दोन कच्चे बटाटे खिसून घ्यायचे आहेत आणि तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे यातला स्टार्च पूर्णपणे निघतो आणि ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तसेच इथं मी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. जाडसर वाटलेल्या लसूण आणि आलेची पेस्ट आहे, बारीक पेस्ट घेऊ नका. एक चमचा लसूण आणि आलेची पेस्ट टाकून घेतली. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत तीन ते चार चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. एक चमचा चाट मसाला, चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस देखील टाकून घेऊ शकता अर्धा चमचा. एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा गरम मसाला देखील टाकून घ्यायचा आहे. मी तर टाकलेला नाही गरम मसाला. त्यासोबत चवीनुसार मीठ आणि एक चमचा ओवा थोडासा हातावरती चोळून टाकायचा, म्हणजे छान अशी चव येते. त्याचसोबत इथे मी एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. जास्त स्पायसी हवा असेल तर लाल तिखट टाका, नाही तर तुम्ही स्किप देखील करू शकता. सोबतीला इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला मटार आणि बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही, कारण की बटाटा आणि मटारमध्ये ऑलरेडी ओलावा असल्यामुळे हे व्यवस्थित असं मिक्स होतात. तुम्हाला जर इथं एखाद चमचा बेसन पीठ टाकायला लागलं तर तुम्ही टाकून घेऊ शकता. जसं की मटार आणि बटाट्याच्या ओल्यावरती कमी जास्त बेसन पीठ लागू शकतं. जर तुम्हाला बेटर पातळ वाटलंच तरच तुम्ही यामध्ये एखाद चमचा बेसन पीठ वाढवा, अन्यथा टाकायची गरज लागणार नाही. आणि अशा पद्धतीचं बाइंडिंग झालं की मग स्वच्छ हात धुवून घ्यायचे आहेत आणि यामधलं थोडंसं बेटर घ्यायचं आणि हातावरती घोळून याला टिक्की म्हणजे ज-, जसे कटलेट बनवतो तसा शेप देऊन घ्यायचा आहे. मध्यम आकाराचे, मध्यम जाडीचे, मध्यम साईजचे आपण हे बनवून घेऊयात. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याचे भजी देखील तळून घेऊ शकता, पण कमी तेलात मस्त असा हा नाश्ता बनतो. याकरिता मी इथे अशा पद्धतीचे कटलेट बनवून घेते आणि सगळेच कटलेट आपण बनवून तयार करून घेऊयात. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर पाहू शकता इथं आपले सगळे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. आता यांना शॅलो फ्राय करून घेऊयात. तर शॅलो फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की पॅनमध्ये बसतील तितके आपल्याला टिक्की यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर जवळजवळ मी इथे चार ते पाच टाकून घेतलेले आहेत आणि आता मध्यम आचेवरती दोन मिनिटे आपण यांना फ्राय करून घेऊयात. दोन मिनिटे झाली, एक बाजू छान भाजली, छान तळली गेली की मग फ्लिप करून दुसऱ्या बाजूने देखील दोन मिनिटे मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करू नका, नाहीतर हे वरून करपतील आणि आतून कच्चे राहतील. याकरिता मध्यम आचेवरती छान गोल्डन कलर येऊसपर्यंत तळून घ्या. तर अशा पद्धतीने कुरकुरीत झाले की तुम्ही चमच्याने ना टच केला तर तुम्हाला आवाजही ऐकू येईल आणि छान कलरही दिसेल. त्यावेळेस हे काढून घ्यायचे आहेत आणि सेम प्रोसेसने राहिले राहिलेली सगळी कटलेट इथं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. अगदी भन्नाट अशी लागते, मस्त चव चवीची लागते. लहानापासून मोठ्यापर्यंत नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि जास्त तामझामही नाही, सोप्या पद्धतीने बनते, घरात आहे त्या सामानातच बनवून तयार होते. तर रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि तुम्ही हे कटलेट गरमागरम सॉससोबत किंवा तुमच्या आवडत्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता. फार छान लागतं. नक्कीच रेसिपी ट्राय करा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.